काही काल अर्ध्या मित्रांनी आपल्याला सपोर्ट केला अदृश्य

तुम्ही सर्वांनी स्वतःचा जे काही व्यवसाय असेल कांत असतील रोजीरोटी असेल ते सर्व सोडून बी जीवाचं नाग केलं त्याबद्दल सर्वांच मी आभार मानत खरं म्हणजे पाच वर्ष

ठिकाणी काही अफवा पसरवल्या हो सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून एक कृत्रिम वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला कदाचित आपल्यापैकी अनेकांना काही किंच परंतु वाटत होता परंतु मला विश्वास होता मालेगाव मालेगावची आपली जी जनता आहे ती जनता प्रत्येकाला ओळखते ओळखतेस ते वर्षाच्या पासून त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर जनता जनार्दन निर्णय करेल हा मला विश्वास होता आणि तो विश्वास आजच्या या निकालाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या जनता जनार्दन दिलेला आहे मला वाटत एक लाख आणि सहा हजार तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळाला आपण टीव्हीवर वर पाहिलं असेल मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्र मध्ये महायुतीचं सरकार आता स्थापन होणार आहे आणि मालेगाव सरांनी जो विश्वास टाकला की आपली जी काही कामं आहेत मग येणाऱ्या काळामध्ये दार पाड प्रकल्प केल्या नदी जोडली अत्यक्ष अंमलबजावणी झाली पाहिजे मालेगाव जिल्हा झाला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून अनेक आपल्या मालेगावला आले दे पाहिजे दे। मालेगावच्या शेतकरी बांधवांची प्रगती झाली पाहिजे शेतकऱ्यांची प्रगती होईल म्हणजे मजुरांना पण त्या ठिकाणी काम धंदे मिळणार आहे त्या दृष्टिकोनातून मग तु� माझ्याकडे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प त्याच्यामध्ये मालेगावला आपल्याला मान्यता मिळालेली आहे या योजनेच्या माध्यमात आपल्याला मालेगावच्या शेतकऱ्यांची प्रगती साध्य करायची त्याच्यासोबतच चालू वर्षाला आपला संकल्प आहे मालेगावला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं पाहिजे मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याला आणायचं आहे आणि त्याच्यासोबतच इतर अनेक आपल्याला साध्य करायचे आणि मी आपल्याला अस्वस्थ करू इच्छितो आपण बिलकुल काळजी करू नका महायुतीच सरकार महाराष्ट्रामध्ये येतच आहे आणि त्याच्यामुळे बालेगावचं कोणत्याही विकासाचं काम थांबणार नाही मुलं जलद गतीने आपल्या मालेगाव ची विकासाची कबाब त्या ठिकाणी भारती लागली हा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो मला वाटतं विजय पण आपल्याला पसंत आला पाहिजे आणि ती संस्कृती पालून आपण आतापर्यंत प्रचार केला पातळी घसरू दिली नाही विरोधकांनी प्रचाराचा स्तर घसरवला आणि त्यांची फळ त्यांना भोगायला जागावी लागलेली आहे एक तर डिपॉझिट जमा झाला जमा झालाय म्हणजे जर तुम्ही आपल्या जिंदेचा चांगला वापर केला नाही तर मतदार राजा जागृत असो हे मतदार राजाने प्रत्येकदा दाखवून दिलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जसं आपलं ठरलेलं आहे भविष्य काळामध्ये मार्गक्रमण करीत असताना जो महायुतीच्या कामाचा आणि आपण ठरलेलं आहे तुम्ही सर्वांनी मला आदेश केलेला आहे कि मी पण माझ्या वागण्यामध्ये थोडसा बदल केला पाहिजे <laughs> <laughs> आणि <तोगा दार। laughs> <के ला दाएल। laughs> <laughs> तो बदल केला जाईल त्यांची नाकाबंदी केली जाईल जो जो मालेगावच वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करेल जो जो <laughs> मालेगावच्या शांततेला प्रयत्न करेल त्याला खड्यासारख बाजूला कडून दूर ठेवलं जाईल मला वाटत काम चाललं आता बोलण्याच्या पेक्षा कृती करावी लागेल गावी लोकांचा आता दीड एक लाखाच्या पुरता त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता जबाबदारी आपली वाढलेली आहे हा सगळा जण कोविषय महाराष्ट्रामध्ये महायुतीला जगा जनार्दनाने अतिशय सगळ्या हाताने आशीर्वाद दिलेला आहे आपण जर पाहिलं असेल महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात आपल्या या महायुतीच्या सरकारने भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या, या महाराष्ट्राची अतिशय जलद गतीने प्रगती त्या ठिकाणी साध्य केलेली आहे आणि तळागाळातल्या सामान्य माणसाच्यासाठी माणसाच्या पासून सर्व महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे या दृष्टीकोनातून पा। अतिशय क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतले आणि त्याच्यामुळे आज आपण पाहतो तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण वादळ त्या ठिकाणी भोंगावताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे आणि म्हणून मला वाटतं की अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने तर पर केल्या परंतु या महायुतीच्या यशामध्ये हो लाडक्या बहिणीचे सगळ्यात जास्त आशीर्वाद लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांना माननीय मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांना अतिशय सर हाताने आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा भगवा त्या ठिकाणी मोठ्या डौलाने फरकांना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय मला वाटतं दुपारपासून तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या गेल्या दोन दिवसांपासून तुम्ही सर्वजण झोपलेले नाही माझी तुम्हाला विनंती असणार आहे अतिशय शांतपणे घरी त्या ठिकाणी सगळं परत जायचं आहे आपल्या आपल्या गावामध्ये जे काही आपलं गावाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शांतपणे सगळ्या गावाला सोबत घेऊन आपण देवाचे आभार मानायचे आहे आणि आपल्या आपल्या गावाच्या मतदार राज्यांचे त्या ठिकाणी आभार मानायचे आहे जसंही एक दोन दिवसामध्ये वरिष्ठ पातळीवर म्हणजे आता जी काही सूचना आहे त्याप्रमाणे आपल्याला पुढे मार्गक्रमण करावं लागेल दोन दिवसामध्ये जशी वेळ की प्रत्येक गावामध्ये जाऊन मी स्वतः आभार मानायला आपल्या गावामध्ये येणार आहे <laughs> परत एकदा तुम्ही सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली जीवाचं राहण केलं अनेक अफवा यायच्या गोष्टी सांगितल्या जायच्या परंतु त्याला कोणीही बळी पडलं नाही उलट त्या अफवांना एक लाख हजार मतांचा निमे उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलाय आणि एकदा परत तुम्ही दाखवून दिलंय की आम्ही सर्वजण संघटित आहोत दुसरी एक वर्ष चांगली झाली या निवडणुकीमध्ये काही आपल्या पण काही छोटे मोठे किंतू परंतु असायचे आणि जस एखाद्या वेळेस युद्ध सुरू होत तर प्रत्येक सैनिक आपली आपली जागा सांभाळतो त्या <laughs> पद्धतीने आपल्या अपसात जरी काही थोडेफार पर किंतू परंतु होते परंतु ते सर्व किंतु परंतु तुम्ही बाजूला ठेवले आणि पूर्ण की एकत्रितपणे आपल्या ऑफिस मध्ये पण काही थोडेफार सुद्धा झाले असेल मी नाही बोलत नाही त्याबद्दल मी आपली सर्वांची माफी मागतो कधी कधी चार जणांना फोन केले दहा जणांना फोन करायला पाहिजे होते परंतु तू माझी व्हायची मी रात्री दहा बारा वाजता सांगायचो दिवसात सकाळी नऊ वाजता अमुक अमुक गावाला दहा गावांना तुम्ही निरोप द्या म्हणजे आधी सध्या रात्री दहा बारा वाजता बसून प्रत्येक गावाला पाच पाच दहा दहा जणांना ते फोन लावायचे तर म्हणजे पाच पंचवीस जणांना त्याचे फोन लावायला पाहिजे होते ही वस्तुस्थिती आहे परंतु वेळेच्या अभावी ते सर्वांना फोन लावू शकले नसतील त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि मुख्यमंत्री कोणत्याही पदाच समोर ठेवून काम करायचं नसत जर आपण काही अपेक्षा दिसतं काम केलं तर आपल्याला काय मिळणार नाही आपण आपलं काम करायचं बजलीवर काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात आणि <rico> <है> भाषणबाजी करता मी सांगत नाही म्हणजे आपण सर्वजण याच पद्धतीने काम करतो मंचावरील सर्व नेत्यांचा पण मी आभार व्यक्त करतो संध्याकाळी मला विरोधी गोष्ट

प्रदान केले तुम्ही सर्वांनी ही निवडणूक गादार घेतली खरं म्हणजे खरं म्हणजे यांनी या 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 आपल्या मालेगावच्या नावावर का नावा ना करत आणखी आपल्या मालेगाववर इतर काही जबाबदाऱ्या पाहिजे होत्या परंतु यांनी आपल्या मालेगावची बदनामी केली मालेगावच्या गावाला गाठवट लावलं आणि त्याच्यामुळे मालेगाव मध्ये माझ्या सारख्याला पण जास्तीचा भेट द्यावा लागला हरकत नाही तुम्ही सर्वांनी तो जबाबदारी पार पडली मी बोललो इथं आहे काही इथे आलेले नाही त्या सर्वांनी जीवाच नान करून धनुष्यमानाला तुम्ही जटा जनार्दनाचे आशीर्वाद मिळून दिले त्याबद्दल तुमचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही काळजी करू नका ज्या पद्धतीने आपलं कामकाज आहे किंबवना तुम्हाला दिसू नये त्याच्यापेक्षा कापनवर जास्ती आहे सेवा आपल्याला करायची आहे म्हणून परत एकदा मी आपल्या सर्वांचा आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र